सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव शहराला वरदान ठरणाऱ्या पाच नंबर साठवण तलावाचं नुकतंच जलपूजन मोठ्या उस जल्लोषात आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले त्यानंतर आज आमदार काळे यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्यासह नगरपालिका प्रशासनासोबत बैठक घेऊन पाणी पुरवठा योजनेतील नूतन वितरण प्रणालीच्या राहिलेल्या कामाचा आढावा घेत नागरिकांना प्रत्यक्षात पाणी कसे देता येईल याबाबत चर्चा केली आहे यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी शहराला येत्या बावीस सप्टेंबर पासून तीन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची गोड बातमी कोपरगावकरांना दिली असून जुन्या पाईपलाईनवरील नळ कनेक्शन नवीन पाईपलाईन करून घेण्याचं आवाहन मुख्याधिकारी यांनी शहरातील नागरिकांना केलं आहे दरम्यान आमदार काळे यांनी पिण्याच्या टाक्या नवीन वितरण प्रणालीतील राहिलेल्या कामे तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचना पालिका प्रशासनाला केल्या असून यापुढे बाकी चार तलावांच्या कामाला गती देऊन नागरिकांना रोज पाणी देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार काळे यांनी सांगितलं आहे यावेळी नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते सर्वांना बोलण्याचं बोलवण्याचं नियोजन हे होतं नुकतंच पाच नंबर तलावाचं आपण जलपूजन रविवारी केलेलं आहे त्या दिवशी काही सुप्रीम कोर्टाचे जज आले असल्या कारणाने त्यावेळेस सीओसाहेब काही उपस्थित नव्हते त्यांना प्रोटोकॉलची ड्युटी लागली होती आज काई -काई आता आज विसर्जनाच्या दिवशी त्यांनी चर्चा करून आपण त्यांच्याशी काय काय कामं आता पाच नंबर तलावामधून वितरण करण्यासाठी राहिलेले याची माहिती घेतली त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे तर मी आता सी ओ साहेबांना आत्ताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं चा काम चालू करावं जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा काय अडजून अडचणी असतील त्या सगळ्या सोडून सी ओ हो साहेब आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर सांगतील का कशा पद्धतीने त्यांचे नियोजन करून ते आपल्याला पाणी देणारे अनेक त्याच्यामधले संभ्रम असतील ते निश्चितपणाने त्याच्यातून दूर होतील सर्वांना एवढंच सांगायचं आहे आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेलं आहे तशाच पद्धतीने आपल्याला एक ते चारही पूर्ण करायचे जेणेकरून आपला साठा जो काही आपल्याला अपेक्षित आहे तो नऊशे साठ एम एल डी पूर्ण होऊ शकेल आणि म्हणून त्याही कामांना याच्यानंतर आपण गती देणार आहोत पण तरी जे काही शहरामधले टाक्यांचा विषय असेल डिस्ट्रीब्युशन लाईन असेल हे कामं जे थोडेफार अपूर्ण राहिले असतील ते लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांना त्या ठिकाणी नियमित पाणी देण्याचं काम करावं एवढी विनंती केलेली तर सीओ साहेब आता बोलतील नगर परिषदेच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत या ठिकाणी शहराची जी वाट पाणी पुरवठा योजना आहे या योजनेमध्ये साठवण तलाव क्रमांक पाचचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे त्याच्यामध्ये पाणी भरून आपण जलपूजनसुद्धा केलेलं आहे या ठिकाणी शहराला जे पाणी पुरवठा आहे त्याचा आपण जी वारंवारित आहे शहराला पाणीपुरवठा करण्याची ती वाढवणार आहोत साधारणतः आपल्याकडं पाणीपुरवठा योजनेचा जर विचार केला जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला तीन दिवसाड पाणीपुरवठा करणार आहोत खरं तर आपण दैनंदिन पाणीपुरवठासुद्धा करू शकतो परंतु सर्व लोकांनी सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणीपुरवठा करता येईल आणि या ठिकाणी लोक नागरिकांनी सहकार्य करून लवकरात लवकर ते कनेक्शन नवीन लाईनवरती शिफ्ट करायचं आहे त्याचबरोबर आपली काही जी छोटी छोटी कामं बाकी आहेत नवीन लाईनम नवीन योजनेमधील ही कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करून शहराचा दैनंदिन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करू कनेक्शन ठीक नवीन लाईनवरचं जे कनेक्शन शिफ्टिंग आहे ज्या ज्या ठिकाणी लाईन झालेल्या आहेत त्या ठिकाणी नागरिकांनी एकशे साठ रुपये भरून कनेक्शन शिफ्टिंग करणं अपेक्षित आहे परंतु काही नागरिक येत नसल्याकारणानं नगरपालिकेने असा निर्णय घेतलेला आहे की एकशे साठ रुपये नगरपालिका त्यांच्या खात्यावरती या ठिकाणी बिलामध्ये ॲड करून आपण स्वतःहून नगरपालिका सर्व नागरिकांचे कनेक्शन शिफ्ट करणार आहे आणि त्यामुळं त्या, त्या कामाला निश्चितपणानं गती येईल आणि काम लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होईल म्हणजे अनाधिकृत जे नळ कनेक्शन आहेत ना ते अनाधिकृत नळ कनेक्शन बंद होतील कारण नवीन लाईनवरती शिफ्टिंग करताना आपण ज्यांचे ज्यांचे कनेक्शन अधिकृत आहेत त्याच लोकांना आपण परत कनेक्शन देणार आहोत नवीन लाईनवरती सर्व नागरिकांनी या ठिकाणी पाण्याची तीन दिवसाड आपण पाणी पुरवठा करणार आहे तर या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला कॉक बसवून घेणं तोटी बसवून घेणं अत्यंत आवश्यक आहे जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही आणि सर्व नागरिकांना व्यवस्थितरित्या पाणीपुरवठा होईल यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला तोटी बसवण्याची दक्षता घेण्यात यावी आणि या ठिकाणी आमचे जे वाल्मन आहेत हे वाल्मनसुद्धा या ठिकाणी प्रत्येक घरोघरी फिरून खात्री करतील की नागरिकांनी तोटी बसवलेली आहे किंवा कसं आणि जर तसं केलं नाही तर आपण त्यांचं प्रबोधन करू पहिल्यांदा आणि त्यानंतर मग या ठिकाणी जे बसवलं नाही त्या नागरिकांवरती एकदा काय करायचं त्याचा निर्णय नगरपालिकेनंतर आपण आता सध्याला जे वाल्मन नेमलेले आहेत त्यांची जी संख्या आहे त्यासाठी आपण वॉलमनची जी भरती आहे ती डी एम ए कार्यालयाकडून होणार आहे त्यासाठी आपण डी एम ए कार्यालयाकडं पत्र दिलेलं आहे त्या ठिकाणी पाठपुरावा चालू आहे आणि लवकरच आपल्याला जी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे ती कमतरता भरून निघेल वीस तारीख आहे ना रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आपण तीन दिवसात रोटेशन सुरू करत आहोत तरी सर्व नागरिकांनी याप्रमाणे ज्या सूचना दिल्या नगरपालिकेने तोटी बसवणे वगैरे या सर्व प्रकारचं सहकार्य नगर परिषदेत करायचं आहे निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव